पण ते पोलीस प्रशासनासमोर दाब टाकल्यामुळे मला पालथं काढून तुडीला असताना त्यांनी इतकं मारलं असतं तिथं. तिथं तुम्हाला मीडियाला सुद्धा एंट्री नव्हती, मला कसं सोडतील तिथं? मी का त्यांचा जावई का शासनाचा की मला मोकाट जाण बाहेर ये असं म्हणतील? हे बघा, यांनी आरोप केला, या आरोपमध्ये एक टक्काही तथ्य नाही. तीन महिने ते जवळपास तीन महिने होत आले, दररोज आरोप चालू आहे, दररोज नाव घ्यायला चालू आहे. माणसाला सहनशक्तीचा काहीतरी आहे ना, सहनशक्ती किती दिवस सहन करणार आहेत आपण? पण आपण दोषी असलो तर ठीक आहे ना, आपला काही रोल एक एक टक्का सुद्धा रोल नाही आहे तरी आपल्या आरोप व्हायलेत म्हणून म्हणून आज वाचा फोडली. पोलीस प्रशासनाने जे पत्र दिलं होतं ते पत्र व्हायरल केलं मी आज तुम्हाला दिलं.
काय नेमका काय प्रकार आहे तो?
तो प्रकार असा आहे की सर, आपण तपास कामी प्रशासनासोबत मी माझी गाडी आम्ही कंटिन्यू फिरत असल्यामुळे की आम्हाला वाटायला कुठं टोल नाका काय येतात ना, ते टोल नाका लागू नये म्हणून पोलीस प्रशासनाने पत्र दिलं होतं.
तुम्ही अ, काही रगी घेतल्या, त्या रगी तुम्ही अ, आरोपींना दिल्या असं त्यांच्या तुमच्यावर आरोप देखील केले गेले होते. काय नेमकं सांगता येईल?
रगी ज्या घेतल्या त्या मी घरी आणल्यात. वाजून सांगतो मी ते आज तुम्ही आत्ता म्हणतो मी तुम्हाला लाईव्ह दगी घरी चालता, तुम्हाला घरी दगी दाखवतो माझ्या आलेल्या घरी आणलेल्या. मी घेतलेल्या तुम्ही रगा दाखवल्यात, पोलिसांमध्ये दिलेल्या कुठं दाखवल्यात तुम्ही? विषय असा झालाय सर, मी बाजारात जरी बाजार भाजीपाला घ्यायला गेलो तरी मला मागवून बघा वाटायला लागायला की यार कोणी काय आपला व्हिडिओ काढायला का, इतकी दयनीय अवस्था झाली सध्या.
आली होती.
विषय सर, नऊ तारखेला जी घटना झाली त्यावेळेस माझा रस्ता रोको चालू होता. रस्ता रोको चालू असल्यामुळे कोणतीही गाडी इकडे किंवा तिकडे जात नव्हती. तर मला फोन आला शेलार सरा सरांचा की आपल्याला असाच तपास कामी तिकडे जायचं आहे. ठीक आहे मला सर, मग आरोप पकडायला जायचे. मग आलो, त्यांची त्यांची गाडी ते पाठीमागे लावली, मजूरात लावली. मग आम्ही इथून ए पी आय गोसावी साहेब, मी भागवत शेलार आणि दोन चार मित्र टाकून आम्ही इथून गाडी गेलो. नांदुरा गेल्यानंतर आम्हाला टीप आली की तांब्यामध्ये दोन आरोपी आहेत. आम्ही चार पाच किलोमीटर शेतामध्ये चलून दोन आरोपी पकडून दिले. एक आरोपी केजमध्ये पाटील साहेब यांना भवानी चौकात दिला, दुसरा आरोपी जयराम ताटे आम्ही सोबत घेऊन वाशीला गेलो, वाशीहून पुन्हा बीडला तो जमा केला.
अ, अनेक वेळा सहकार्य केलं, काय वाटतंय?
हे बघा, यांनी आरोप केला, या आरोपामध्ये एक टक्काही तथ्य नाही. आणि पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य केलं म्हणजे आपण माणुसकीच्या भावनेतून सहकार्य केलेलं आहे की आपण त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला या गोष्टी सहकार्य करावं लागतंय, आमच्यासोबत यावं लागतंय. आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि आरोप मदत केली. ह्यात आणि मदत करणं जर गुन्हा असेल तर त्याला आपण उत्तर देऊ शकत नाही समोरच्याला.
अ, बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये तुमचं आणि संतोष देशमुख यांचं अ, काहीतरी बोलणं झालं असं देखील त्या ठिकाणी प्रसारमाध्यमावर आलं होतं. नेमका तो प्रकार काय होता, तुम्ही प्रथमदर्शी अ, काय सांगता येईल?
सर, सकाळी मला नऊ वाजता सी I D सरांचा फोन आला की तुम्हाला चौकशीसाठी यायचे. ठीक आहे म्हणलं सर. मग एक तासानंतर मी अर्ध्या तासानंतर त्यांना आंघोळ करून फोन केला. मी सरांना म्हणलं सर मला एक तासाला मी आंघोळ केलेलं नाही. ज्यावेळेस मी के इथं आल्यानंतर कॉल बॅक केला, सर म्हणलं मी माझं आटपलं तर सर म्हणले तुम्ही केरला या. केरला गेल्यानंतर सर म्हणले आम्ही आता बीडला निघालो, चला बीडला जाऊन बीडमध्ये चौकशी करू. ठीक आहे. मग बीडमध्ये आमची दोन तीन तास गेले असतील. त्यांची सरने विचार चौकशी इकडे तिकडे सगळे प्रश्न विचारले, उत्तर दिले. मी बाथरूमला गेल्यानंतर मध्ये जाताना मला धनंजय देशमुख दिसले, त्यांना बोललो. मग ते मला म्हणले कशाला इकडे आलात? मी म्हणलं सर मला मला सी I डीने सर आणलंय सोबत. तर दाब टाकण्याचा प्रश्नच काय सर?
पण ते पोलीस प्रशासनासमोर दाब टाकल्या मला जर पालथं काढून तुडीला असतं त्यांनी इतकं मारलं असतं तिथं. तिथं तुम्हाला मीडियाला सुद्धा एंट्री नव्हती, मला कसं सोडतील तिथं? मी का त्यांचा जावाई का शासनाचा की मला मोकाट जाण बाहेर ये असं म्हणतील?
होते.
हो सर, सी I D सोबत मी गेल्यानंतर अण्णाला भेटायला कसा जाऊ शकतो? ते बुद्धीची कीव येते मला. मी जर वैयक्तिक भेटायला गेलो असतो तर शंभर टक्के मी अण्णाकडे गेलो असतो, पण मला सी I D आणि चौकशीसाठी नेल्यानंतर मला अण्णा जाता कसं येईल आणि हे मला कसं जाऊ देतील?
आता प्रशासनाकडे तुमची काय मागणी असेल?
प्रशासनाकडे एकच मागणी, मी जर दोषी असेल तर शंभर टक्के त्यांनी मला कॉल करावा, मी स्वतःहून अटक होईल. पण जाणीवपूर्वक जर मला त्रास होत असेल तर मी उद्या कोर्टात सगळ्यांना खेचू शकतो.